सज्ज आहे. उजवीना बघा घेतलं ठोंडरे पनवेलकर पडणारे टिटवी याच्यासोबत बघा पडणारे मैदानाच्या मध्ये चालू सीझनच्या बैलाने धुमाकूळ घातली असा सैराट आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या.
पुन्हा एकदा चैतन्य
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. गुलाल बिंजोरच्या गुलालाचा मानकरी यासाठी लढत.
ठाकरे परदेशाले.
सुंदर गाड्या पळतायत. भोंडिया पळतोय मात्र इकडा निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी सर्व धन्यवाद. उजवीला पाला मैदानाच्या आतमध्ये अतुल शेठ पाटील तोंडरे पनवेलकर, अमित शेठ पाटील सोपणेकरांची टिटवी पाली आणि त्याच्यासोबत डावीना पाला मैदानाच्या आतमध्ये गावदेवी प्रसन्न कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसरकरांचा चालू सीझनला ज्या बैलांना धुमाकूळ घातलेले बिंजोर खेळामध्ये असा सैराट पाला.